म्हणजे न ऐकू येणार आणि बाबा बाबा जगायला अरे बाळा माणसं चुकतात भरकटतात म्हणून ते वाईट असतात असं नाहीये ना तुझं प्रेम बदलेल की त्यांना पण स्वामी मी एक सांगू आईसारखे बाबा कधी जवळ आलेच नाही म्हणून ते कधी कळलेच नाहीत मला बाबा कळायला अगदी सोपेत बाळा आपण ज्या घरात राहतो त्या घराची जमीन म्हणजे आई आणि बाबा घास भरवणारी आई आणि घास कमवणारे बाबा उशीत घेणारी आई आणि बांघरुण होणारे बाबा आणि बांघरूण होणारे बाबा बोट धरून चालायला शिकवणारी आई आणि बोट सोडून स्वतःच्या पायावर उभं करणारे बाबा बाबा म्हणजे ऊ बाबा म्हणजे न ऐकू येणारा हुंका आई जन्म देते आणि बाबा बाबा जगायला शिकवता